आपण वेगवेगळ्या प्रकारची घावणं खातो, परंतु तुम्ही कधी टोमॅटोचं घावण खाल्लंय का? तर हे टोमॅटोचं घावण अतिशय सुंदर आणि खूप जास्त असं टेस्टी लागतं. तर लहान मुलांच्या टिफिनचा जर प्रश्न असेल तर हा व्हिडिओ नक्कीच बघा, कारण जर तुम्ही अशा प्रकारे घावण केलं ना तर ह्याला जवळपास भाजीचीही च काहीच गरज नाही, चटणीची गरज नाही, कारण तिखट मस्त असं हे घावण होतं. तिखट जेवढ्या प्रमाणात तुम्हाला हवं आहे तेवढं तुम्ही वाढवू शकता आणि खूप मऊसूत असं घावण होतं हे आणि चवीला तर खूपच भन्नाट लागतं. तर चला मग कसं करायचं हे टोमॅटोचं घावण याची रेसिपी आपण पाहणार आहोत. तर इथे सर्वात अगोदर मी एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये एक वाटी इतकं ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. तुमच्याकडचं ज्वारीचं पीठ नसेल तर तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. आता ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ घेतले ना त्याच वाटीने पुढचं मोजमाप आपण घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धी वाटी इतका रवा घेतलेला आहे. रव्यामुळे छान असं बाइंडिंग येतं, त्यामुळे रवा घेतलेला आहे. आणि दोन मोठे चमचे चण्याचं पीठ वापरलेलं आहे, म्हणजे बेसन पीठ वापरलेलं आहे. आता त्यानंतर इथे मी अर्धा चमचा इतकं जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा इतका ओवा घ्यायचा आहे. ओव्याने खूप छान वास येतो घावणांना, त्यामुळे ओवा वापरायचा. त्यानंतर काश्मीरी पावडर मी इथे पाव चमचा वापरली आहे आणि लाल तिखट इथं मी पाऊण चमचा किंवा एक चमचा वापरा, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. एक मोठा टोमॅटो इतका मी बारीक चिरून घेतलेला आहे. छान असा लाल भडक टोमॅटो घ्यायचा. आता मी इथे सेंधव मीठ वापरले, तुम्ही साधं वापरलं तरी चालेल. आता ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं ना त्याच वाटीने जवळपास दीड वाटी इतकं पाणी आपल्याला लागणार आहे. तर आता हे पाणी आपण थोडं थोडं टा मिश्रणामध्ये टाकून छान बॅटर आपण तयार करून घेणार आहोत. आता हे दोन बॅचमध्ये मी वाटून घेणार आहे, कारण एका बॅचमध्ये व्यवस्थित वाटलंही जाणार नाही आणि पुरतही नाही. तर अशा प्रकारे थोडंसं सगळं सामान घेऊन मी त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून छान असं वाटून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकाल छान अशी घट्टसर पेस्ट झालेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण वाढवण्याची खूप गरज आहे, कारण आपलं घावण पसरलं जाणार नाही. आता दुसऱ्या बॅचमध्ये देखील आपण हे वाटून घेणार आहोत. तर पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता बरं का. आता हे पाहू शकाल मस्त असं परफेक्ट बॅटर आपलं तयार झालेलं आहे. छान वाटून झालं आहे बघा हे बारीक पेस्टमध्ये, कारण मिक्सरला एक दोन मिनटं तरी सलग फिरवून घ्यायचे, थांबून थांबून फिरवून घ्या, सलग फिरवण्याची काहीच गरज नाही. आता हे दहा मिनटं आपण बाजूला रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहोत. छान पीठ भिजलं गेलं पाहिजे. आता एक दहा मिनटानंतर आपण यामध्ये एक महत्त्वाचा घटक टाकणार आहोत, तो म्हणजे खाण्याचा सोडा. पाव चमचा इतका मी खाण्याचा सोडा वापरलेला आहे. आता त्याच्यावर एक चमचा इतकं पाणी ओतायचं आणि छान एकाच पोझिशनमध्ये ह्याला फेटून घ्यायचं आहे. आता हे आपण भिजवलेलं नाही आहे, आंबवलेलं नाही आहे, त्यामुळे इथं खाण्याचा सोडा थोडासा वापरायचा. म्हणजे झटपट होणारी ही घावणं आहेत, तर खूप सुंदर घावणं होतात ही आणि सोड्यामुळे छान असा त्याला स्पंजीपणा येतो. आता एका साईडला आपण तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेलाचा जास्त वापर करायचा नाही, कारण ही घावणं अजिबात खाली चिटकत नाही, छान असे पटकन निघतात. तर आता हे तेल आपण व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तेल पसरून झाल्यावर तवा छान असा कडकडीत गरम झाल्यावर इथे मी दोन छोट्या पळी इतकं पीठ घातलेलं आहे आणि छान असं एकाच पोझिशनमध्ये हे घावण पसरवून घेणार आहोत. तुम्ही याला टोमॅटोचा डोसा देखील म्हणू शकता. तुम्ही पाहू शकाल मस्त असं आपलं घावण पसरून झालेलं आहे. आता छान हे वाफल्यानंतर आपण एक दोन मिनिटांनी ह्याला पलटी मारून घ्यायचं आहे. खूप सुंदर होतं आणि टोमॅटोमुळे काय होतं, खूप छान टेस्ट येते. टोमॅटो आणि ओव्यामुळे ना या घावणाला खूप छान टेस्ट येते. आता मी इथे लाल तिखटाचा वापर केला आहे. तुम्ही जर हिरवी मिरची आणि लसणाचा वापर केला तरी चालेल, ते सुद्धा खूप छान होतं. परंतु जर लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही अशा प्रकारे लाल तिखटाचाच वापर करा. लाल तिखटामुळे खूप छान चव येते या डोशाला, घावणाला. तुम्ही आता याला टोमॅटोचा डोसा म्हणा किंवा टोमॅटोचं घावण म्हणा. आता हा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आपण दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचं आहे. जर तुम्ही पाहू शकाल एकदम मस्त असा डोसा निघतो बरं का, अजिबात कुठेच चिटकत नाही, कारण मी एकदम परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. त्याच प्रमाणात तुम्ही मेजरमेंटने व्यवस्थित सामान घ्यायचं आहे. जेवढे सांगितलेत पदार्थ तेवढे घ्या. ह्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर जरी ॲड केली तरी चालेल. आता हे घावण आपण पलटून घेऊयात. तुम्ही पाहू शकाल मस्त असं छान जाळीदार घावण झालेलं आहे. खूप सुंदर जाळी पकडली आहे. आता सोड्यामुळे देखील याला छान पटकन अशी जाळी पकडली जाते बरं का. आणि अशा प्रकारे आपला टोमॅटोचा डोसा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकाल किती सुंदर असा डोसा झाला आहे. आता याच प्रकारे आपण दुसरं घावण देखील टाकून घेणार आहोत. आता तुम्ही इथे पाहू शकाल अगदी दोन थेंब इतकं मी तेल घातलेलं आहे. जास्त तेल वापरू नका, काहीच गरज नाही. नॉनस्टिकी तवा असल्यामुळे जास्त तेलाची गरज नाही आणि हे पीठ जे आहे ते अगदी परफेक्ट झालं आहे, त्यामुळे सहज आपले घावणं डोसे निघत आहेत. तर आता सेम त्याच प्रकारे आपण दुसरा देखील हे डोसा टाकून घेतलेला आहे. तर त्या इथे थोडंसं पळीला पीठ चिटकलं तर ते काय नॉमिनल आहे. आता अशा प्रकारे आपण छान हे पुन्हा एकदा पलटून घेणार आहोत आणि अशा प्रकारे आपला दुसरा देखील टोमॅटो डोसा तयार झालेला आहे. तर तुम्हालाही टोमॅटोची घावणं, टोमॅटोचा डोसा कसा वाटला ते नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच चॅनलला भेट देत जावा, असाच सपोर्ट करत जावा आणि प्लीज छान छान कमेंट देखील करा, कारण तुमच्या कमेंटची मी खूप वाट बघते. तर चला मग लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, आनंदी रहा. धन्यवाद.